YAVATMAL येथील रिलायन्स स्मार्ट मॉलमध्ये मुदतबाह्य खाद्यपदार्थ डेअरी प्रोडक्ट्स विक्री केल्या जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या मुदतबाह्य खाद्यपदार्थ खाल्ल्याने ग्राहकांना शारीरिक त्रास झाल्याने रिलायन्स स्मार्टच्या संचालकावर तथा जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी एका ग्राहकाने अन्न व औषध प्रशासन विभागाकडे नुकतीच केली आहे. महादेव मंदिर रोड लागत असलेल्या रिलायन्स स्मार्टमधून तक्रारकर्ते धनंजय उपगनलावार यांनी दिनांक 23 ऑगस्ट रोजी एका प्रतिष्ठित कंपनीचे क्रीम रोल विकत घेतले होते. सदर खाद्यपदार्थ घरी नेल्यावर परिवारातील सदस्यांनी खाल्ले असताना त्यांना त्रास सुरू झाला. तक्रारकर्त्यांनी सदर क्रीम रोलची पॅकिंग पॅकेटवरील उत्पादन तिथी तपासली असताना त्या पदार्थाची 10 दिवसापूर्वीच मुदत संपल्याचे आढळून आले. या पदार्थ खाल्ल्यामुळे ग्राहकाला नाहक शारीरिक त्रास सहन करावा लागला. त्यामुळे त्यांनी येथील अन्न व औषध प्रशासनाकडे तक्रार देऊन कारवाईची मागणी केली आहे. Bureau report, Maharashtra TV 24.
वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी maharashtraत अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.